नमस्कार, साधना Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन लॉलीपॉप. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी हे लॉलीपॉपचे तुकडे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता मी 2 चमचे लाल तिखट घालणार आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडं आलं लसणाची पेस्ट आणि 1 अंड. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि थोडासा खायचा लाल रंग. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं मिक्स झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून झालं की आपल्याला हे एक 5 ते 10 मिनटं असंच मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे. तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकता. आता हे मी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेले आहे. यामध्ये आता आपण हळूहळू एक एक चिकन लॉलीपॉपचे पीसेस घालत जायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला एक एक त्यामध्ये हळूहळू ठेवायचे आहेत. गॅस आपल्याला एकदमही फास्ट फ्लेमवरती नाही ठेवायचा आहे, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला एक एक त्यात ठेवायचे आहेत. आता हे आपण एक 4 ते 5 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आपण हे आता काढून घेऊयात. तुम्हीही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये कसे झाले ते कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.